श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराजांचे नऊ गुरुवार व्रत, व्रताचे नियम, पूजाविधी. साहित्य: ताटात हळद, कुंकू, अक्षदा, तुपाचा दिवा, कापसाची दोन वस्त्रे, स्वामींना पांघरायला भगवं वस्त्र, गुळ खोबरे, एक तामण तांब्याची पळी, अष्टगंध, जानवं, हिना अत्तर, उगळलेले चंदन, विविध फुले. फुलांमध्ये जास्वंद, चाफा, गुलाब, दुर्वा, बेल, एक जुडी तुळस, इतर फुले ठेवावीत. एक. या व्रताला कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून सुरुवात करता येते. नवव्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करूनच व्रताला आरंभ करावा. व्रतसंकल्प फक्त पहिल्याच गुरुवारी करावा. दोन. सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुभचर्चित व्हावे. दिवसभर उपवास करावा. दुपारी फलहार व दूध, उपवासाला चालणारे पदार्थ खावेत. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवावा. रात्री उपवास करावा, उपवास सोडावा. तीन. स्त्रियांना मासिक धर्म तसेच स्वैर सुतक आल्यास व्रताचार करून नियम करू नये. उपवास मात्र करावा. जेवढ्या गुरुवारी अशा कारणामुळे व्रताचरण करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून नऊ गुरुवारची संख्या पूर्ण करावी. त्याच्या पुढील गुरुवारी उद्यापन करावे. अतिमहत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तरी उपवास सोडू नये. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करावे. चार. व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री, अमावस्या असल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार अधिक करून त्यानंतर उद्यापन करावे.
पाच. शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवार दर्शनाकरिता बोलवावे. सहा. हे व्रत कोणत्याही जाती धर्माच्या स्त्री पुरुषांना आणि मुलामुलींनाही करता येते. स्वपत्नीक केल्यास अधिक उत्तम. सात. पूजेकरता सुपारी, फळे उत्तम प्रतीची असावीत. फुले, अगरबत्ती, धूप सुवासिक असावे. दिवा शुद्ध तुपाचा असावा. आठ. रात्री भजन, गायन, कीर्तन यापैकी कार्यक्रम ठेवावे. नऊ. व्रताचे दिवशी तसेच उद्यापनाच्या दिवशी दर्शनार्थ येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषांना या पोथीची एक एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. दहा. नऊ गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावळ्याला दही भात ठेवावा. मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी. गाईला चारा घालावा. कुत्र्याला पोळी द्यावी. गरिबाला शिजलेले अन्न द्यावे. पूजाविधी. व्रताला प्रारंभ करण्याच्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून शुभचरित होऊन नित्याची देवपूजा आटपून घरातील देवासमोर एक नारळ, विडा ठेवून दोन नागवेलीची पाने, पैसा, एक सुपारी ठेवून नमस्कार करावा. वडील मंडळींनाही नमस्कार करावा. पूजेला प्रारंभ करावा. जमिनीवर चौरंग ठेवून सभोवताली हळदी कुंकू वापरून रांगोळी काढावी. मध्ये स्वास्तिक काढावे. त्यावर चौरंग ठेवून भगवे अथवा पिवळे वस्त्र अंथरून मध्यभागी विड्याचे पान पालथे ठेवून त्यावर गंधाक्षदा, तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी महाराजांची मूर्ती अथवा फोटो ठेवावा. विड्याच्या पानाचा डेग भिंतीकडील बाजूस असावा. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षदा ठेवून त्यावर गणपती पूजेकरता सुपारी ठेवावी. डाव्या बाजूला घंटा ठेवावी. चौरंगाच्या शेजारी समई लावावी. सुगंधी अगरबत्ती, धूप लावावा. चौरंगावर एक एका बाजूला एक नारळ व पानाचा विडा ठेवावा. स्वतः आसनावर बसून कपाळी अष्टगंधाचा टिळा लावून लावावा. फक्त पहिल्या गुरुवारी उजव्या हातात गंधयुक्त अक्षदा, पळीभर पाणी, तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करावा. असे म्हणून हातातील पाणी तामणात सोडावे. गणपतीचे ध्यान करून ओम गण गणपते नम एकदंताय विधिमहे वक्रतुंडाय धीमहे तन्नो दंती प्रचोदयात असा मंत्र म्हणून गणपती पूजनाकरिता मांडलेल्या सुपारीवर एक पळी पाणी, अक्षदा मिश्र जल अर्पण करून सुपारीला गंध चंदन लावावे. हळदी कुंकू वाहून दुर्वा, लाल फूल, बेल, कापसाची दोन वस्त्रे, जानवे, अक्षदा अर्पण करून नमस्कार करावा. धूप, दीप, अगरबत्ती दाखवून तुपाचा दिवा ओवाळावा. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य सर्वदा असे म्हणून गणपतीला नमस्कार करावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. घंटा वाजवावी. घंटेला हळदी, कुंकू, अक्षदा, गंध, फूल अर्पण करून अगरबत्ती, धूप दाखवा. दीप ओवाळून घंटा वाजवावी व नमस्कार करावा.